भाऊ दादा, तुमचं चांगलं कुणाला सैन होत नाही भाऊ. वादी बनवादी, वादी बनवादी, वादी बनवादी.
त्यांनी पहिलेही मागितले होते, आता परत आता एक जोड दिलेली आहे.
बरोबर.
आता 1,01,000ला आता ही जोडीचा व्यवहार चालू आहे.
व्यवहार चालू आहे का?
हा बोला.
एक
एक एक एकवीसची एक
तुम्ही सांगलं होतं ते तू फक्त माग.
हो, सांगू द्या,
असं का, असं का?
हा हा,
माग माग माग.
सांगू द्या, मागू द्या, मागू द्या.
बरं फुकट माग, काही विषय नाही. 1,51,000.
एक आहे का तिथं?
एक काय म्हणजे एक घेतो का?
एक घ्यायचे त्यांना
1 लाख.
1 लाख रुपये मागू राहिले,
1 लाख.
लाखाला मागितले त्यांनी.
मागू द्या.
एकाला मागतोय असं थोडस
हा, तुम्ही सांगा द्यायचे.
मागू द्या ना शेठ.
मोकळं बोल ना.
तुम्ही काय राजे मागून
एक नाही मागू राहिलो, 1 लाख मागू राहिले,
नाही बरं बरं
निजामपूरचे ते. पहिले पण
1 लाखाला मागू राहिलो.
बरं बरं 1 लाखाला मागितले.
जोडी घेतली त्यांनी एक इथं. बरोबर.
1 लाखाला मागितले ते तुम्ही बी द्या घ्यायचे सांगा शेठ, एवढा लांबच्या नका सांगा.
बरं काय अडचण नाही आहे. असं आहे का?
हा.
1.51ला.
असे एका 51 एक 41 नका सांगा, द्यायचे सांगा फक्त बस.
बर बोल बरं दादा.
दोन जोडे घे, एक घ्यायची पहिले.
हा
आता ही बी घेऊ राहिले, मग फिक्स द्यायचं सांग डायरेक्ट काय असं.
अरे हो ना मा, हो ना मा, तू सांग व्यवस्थित.
हा,
मी काय मी सांगलं नाही व्यवस्थित?
हा बोल.
बोला तुम्ही, नेमन बोला तुम्ही.
सांगलं ना 1 लाख.
आता हे बैल 1 लाखाला मागतोय तो. आता 1 लाख 1,01,000ला 1 1 21 हे बैल द्यायला तरी आहे का आपल्याला?
बरं.
आहे का कुठे कोणत्या बाजारात हे बैल?
हा, मागू द्या, जो कमी मागतो तोच घेतो.
अहो ते नव्वद ना, पण हे काय आता नवीन होते ना काय
हा
विषय आहे ना.
तयार
हा, जो मागतो कमी तोच घेतो. चला बोला तुम्ही, बोला शेठ.
ते काय नवीन थोडं वाढते ना आता, हे वाढते ना, हे वाढते ना नवीन,
कोणते?
हा हे आहे म्हणा भाऊ, हे आम्ही करायचे जाणार.
ते पुरं होऊन जाईल ना.
असं आहे का?
मग
बर बोल.
पहिले चालू जोडी
बोललो ना, तुम्ही बोला काय.
किती? हा 1,45,000.
1 लाख नाही
त्याच्या तोंडाला त्याने 1.21 ला मागितले.
बोल बोल, नेमकं बोल.
हा, मागू द्या, हो
पण तू चांगलं होतं, तू मग
हे असं खोटं
मागू द्या.
दुसरा बोली लावून राहिला, बोललो नाही तुम्ही,
नको बोलू, तू घेऊ नको. बरं घेतो केवढ्याला हे बोल आता, ते मागचं जाऊ दे.
तुम्ही बोललो ना.
आता काय करायचं हे बोल.
हा, मग म्हणून मी त्याला 1 लाखाला मागले ना. मग
बरं हे घे, धन्यवाद तुझं मागितल्याबद्दल.
जाऊ द्या हो, नोट हे घ्या शेठ, हे 11ला द्या, एक 11ला जाऊ द्या.
1.21 ला पण नाही येते असं
हो का?
जा जा शेठ.
नाही.
मारा येणार जाऊ
ठोका, एक 11ला जाऊ द्या.
1.11ला 1.21 ला देते हे बैल.
द्या.
अरे बैल 1 लाखाला रे, 1 21 ला 1 25 ला नाही रे.
बैल सुपर आहे, बैल बी गरीब आहे.
किती घ्यायचे?
1,41,000.
आता मला 1,30,000 नाही देणार ते.
1.30 ला बोलले होते.
एकच सांगले मी, 1 लाख जर असतील तर देणार तर जाऊ द्या, 1
देणार नाही तुम्हाला ते. हा, पसला का तुम्ही बोलून मग.
बर ये तुझी नोट
चला.
लाखामध्ये चालेल, काय वांधा नाही.
घे, ये तुझी नोट घे.
हो.
हा चला
चला चला.
जा तिकडे ते बैला. 97 लाखाला नाहीये मग. ये रे उघड, इकडे पुढे उघड रे, ये इकडं.
अहो नोट दावा, 1000 2000 नका.
तुला असं वाट राहिला का जबरदस्ती थोडी आहे. 97 ला 98 ला मी काय म्हणतो, बाबा मी काय होते. कोणासाठी फक्त जोडून नका, फक्त द्यायचे म्हणून आम्ही.
जाऊ द्या,
हा हा
जाऊ द्या. हे आकडा झाले 1,01,000 ला ठोका जाऊ द्या, ठोका जाऊ द्या.
नाही रे, बरोबर आहे, पण मी काय म्हणतो तुम्हाला 1.5 ला
द्या द्या.
ए, आकडे ठोका द्या, आवाज द्या, फक्त आवाज द्या.
परत
हा, द्या आवाज, द्या आवाज.
1,01,000 म्हणतो
नाही नाही, दोनदा द्या, साधा दे.
काय बरं मी काय म्हणतो, 1,01,000 तुझे खोटे, 1.5 ला ठोकायचे का?
अरे तुम्ही ठोका जाऊ द्या.
नाही ना, मग काय 1,05,000 इकडे घे, इकडे इकडे याव, इकडे याव, हो इकडे या.
या माऊली या.
त्यांचं नाव घ्या, इकडे उभे कर.
हा, इकडे उभा करा.
घ्या नाव घे त्यांचं घे.
हा, समोर उभे राहो, तिकडे उभे राहा.
हे
या इकडे उभा राहा. इथे उभे राहा.
हा,
निजामपूर
हा,
निजामपूर.
आलेले, 1,01,000 ला मागताय.
बरोबर बरोबर बरोबर.
मी 1.5 फायनल सांगितले. बरं, तुमचं नाव सांगाव त्यांना.
तानो बाबू वरकाटे निजामपूर.
लहानू बाबू वरकाडे.
नानू बाबू वरकाडे.
लहानू
तानू तानू.
तानू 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 बाबू वरकाडे.
बर, 1,01,000 ला मागताय, मी 1.5 बोललो.
एक बर.
बर, चला बोला बरं दादा.
बोललो ना 97.
अरे 97 98 म्हणजे आम्ही काही येडे येडे समजून आला का आम्हाला?
आणि काय बोला मग बरोबर आहे. तुम्ही बी काय तुम्ही मग तुम्ही बी तर तेच सांगू राहिले मग.
मग
1,01,000 ला सांगितले.
अरे 1,01,000 मला मान्य नाही म्हणून तर आम्ही बोलतोय ना.
हा ये दोन ला टोकले मी जाऊया.
हजारासाठी नको हे करू. 1,01,000 नको सांगू.
नाही नाही, युट्यूबला काय जाऊ दे.
उभं राहा, उभं राहा, उभं राहा,
चला चला, उभा राहा, व्यवस्थित उभे राहा. इकडे करा जोडी अशी सरळ द्या,
हा घ्या, उभं राहा ना सरळ, असं इकडं असे उभं राहा.
सरळ उभे राहा, असे असे उभे राहा.
इकडे या ना हो पुढं.
या ना, या ना.
नाही नाही नाही, इकडे तोंड कर.
हो दादा, इकडं. हा हा,
बाजरे
1,01,000ला दिलेले, एक दोन पण नाही, 1,01,000ला फक्त दिले मनापासून, गरीब माणसं आहे म्हणून.
बरोबर. 1000ला. बरोबर बरोबर. नाव काय आपलं? नाव काय सांग?
नाव सांगा.
अण्णा चिमा वरकाटे.
हा,
राहणार कुठले आपण? निजामपूरचे. ते 1,01,000ला व्यवहार झालेला आहे.
निजामपूर 1,01,000ला देऊन टाकले, जाऊ द्या मनापासून, जाऊ द्या, चला दिले,
चला, बरं आहे.
1,01,000 ला झालेला आहे.
जा द्या पैसे.
चला.